तर आता ना पाच ते सहा तास होऊन गेलेले आहे, म्हणजे सकाळी.
अरे रुको ना, ये देखो ना, ये देखो ना, ये देखो आइसक्रीम, ये देखो आइसक्रीम निकली, आइसक्रीम निकली.
अरे खाना खाना. हा, त्या दोघांना पण जेवण नाही करून देते, मस्ती करतीये. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे सकाळचे नऊ आणि मी लवकर उठली आहे, आंघोळ पण झाली आहे. कारण की आमचे आहो, माझे मिस्टर, तुम्ही म्हणता अगं काय पप्पा पप्पा करती, तर ते आमचे आहो आहे <laughs> आमचे आहो आहे ना, ते आम्हाला म्हटले की किचनमध्ये जा, तयारी कर, मी बनवणार आहे आईस्क्रीम. विराज आला आहे ना, तर मी माझ्या हाताने आईस्क्रीम बनवतो. माझ्या मिस्टरांना आईस्क्रीम तुम्हाला सांगते आणि चिकनची भाजी खूप टेस्टी जमते त्यांना. त्यांनी कधी चिकन पण बनवलं ना, मी तुम्हाला दाखवून, खूप मस्त बनवतात, खडे मसाल्याचं चिकन बनवतात माझे मिस्टर, तर ते पण दाखवणार. आणि आता बनवणार आहे आईस्क्रीम. तर आईस्क्रीमसाठी त्यांनी आणलं आहे, ऑर्डर केला आहे कस्टर्ड पावडर, ते आलं आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे आहे कस्टर्ड पावडर आणि हे आहे मँगो फ्लेवर आहे, ठीक आहे. तर मँगो आईस्क्रीम बनवणार आहे, कशी बनवणार आहे व्हिडिओमध्ये बघा आणि कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. आणि त्यांना जायचं आहे ऑफिसला दुपारी आज, तर मग म्हटले लवकर उठ आणि मग मी बनवून ठेवतो फ्रीजमध्ये, मग संध्याकाळी खाता येईल तुम्हाला असं. तर चला, मी ना आईस्क्रीमचे भांडे पण घेतलेले होते मिशोवरनं, खूप दिवस झाले, तर त्याच्यामध्ये बनवणार आहे, तुम्हाला दाखवते. आता सगळे मी वॉश वगैरे करून ठेवले आहे, हे बघा. तर हा भाजीपाला मी सकाळी आठ वाजता घेऊन आले आहे. मँगो आईस्क्रीम बनवायची, मग मँगो आणले आहे. चला काय आणले आहे दाखवते. बघा, सहाशे त्रेसष्ट रुपयाचा झाला आहे भाजीपाला आज, कारण की याच्यामध्ये काय आहे, मँगो. आणि इकडे मी पुदिना आणला आहे, आणि संपला होता तर मी आणला आहे. ॲपल पण आहे. आणि हे ना माझ्या मैत्रिणीचे ॲपल आहे, तिचं बाळ छोटं आहे ना, आणि इथे छान ॲपल भेटतात, तर ती मला म्हणली तू येताना घेऊन ये ॲपल माझे एक किलो, तर तिचे आणले आहे. मग तिला दुपारी जाऊन देऊन टाकन. वरती राहते माझी फ्रेंड. चला मग आता हे सगळं आवरते. तर आता सगळं आवरते, सगळं वेगवेगळं करायचं, रोजचं कामच आहे हे. आणि आंबा आहे ऐंशी रुपये किलो. तर हे आंबे ना एकदम हापूस आंब्यावानी इतका टेस्टी आंबा भेटतो ना इथं, बघा खूप मस्त लागतो हा आंबा, म्हणून मी जास्तच घेतले. मग तीन तीन चार दिवस राहतील हे आंबे. आणि संध्याकाळी कसं मग पोळ्या आणि आमरस जरी केला ना तरी सगळेजण खातात मग. आणि हे जे आहे ॲपल लाडूसाठी, हे ॲपल पण इतके छान भेटत नाही इथे, एकदम रवाळ रवाळे असे कडक असतात ना तसे नाही हे ॲपल, एकदम सॉफ्ट असतात आतमधून, खूप छान ॲपल भेटतात तिकडे. आणि मग लसूण आहे, तर सगळं आता आवरते मी. बघा किती छान भाजीपाला आणला, कवळा कवळा बघून बघून. बघा हे बघा, लाडूचे पप्पा ना काहीही आणतात, त्यांना भाजीपाला घ्यायचं सुद्धा कळत नाही कशी घ्यावा भाजी. मी बघा किती छान आणले बघा. शेवटी आपण गावाकडचे, बरोबर का नाही? <laughs> चला आवरते. तर इकडे लाडूचे पप्पा बनवत आहे आईस, हे काय बनवत आहे, आईस्क्रीम ना, Mango ice cream बनवत आहे.
Mango ice.
तर इकडे बघा पप्पा बनवत आहे मँगो आईस्क्रीम. आता <laughs> कशी बनवता काय माहिती.
हे कस्टर्ड पावडर त्यांनी आता ऑर्डर केली आहे. तर बघा, ही पावडर मँगो फ्लेवरची आहे.
दो मैंगो ये करो.
बघा ना कशी पप्पांना पप्पी घेते, आईस्क्रीम बनवता किती लाड आलाय तिला. कितना डालेंगे? एक चम्मच ना? एक चम्मच.
बस एक चम्मच.
हम्म, जास्त होईल, जास्त होईल, कमी करा. बघा, लाडोच्या पप्पांनी बनवलेली आईस्क्रीम नक्की बनवा तुम्ही.
छुरी लाओ, दो दे दो.
<laughs> हे घ्या. आणि हे ना, हे मला ह्यांनी सांगितलं मिक्सरमध्ये वाटून दे. हे आंबा आहे, हे बघा इकडे एवढं बरोबर आहे ना?
हम्म हम्म हम्म
ठीक आहे ना? तर तर दिलं आहे त्यांना वाटून. आता काय करतात इकडे बघा, हे कस्टर्ड टाकलं ह्याला आहे ना, अं, किती एकदम कमी दूध होऊन द्यायचं आहे ना,
हम्म आधा
अर्धा. हाँ
पापा मेरी आइसक्रीम कब तक बनेगा?
बनेगा बनेगा, तुम बाहर बैठो, बन जाएगा आईस्क्रीम. बना रहे पप्पा, तुम बाहर जाओ. तर दहा मिनटं झाले आहे. इकडे बघा, हे झालं आहे घट्ट. आता आता थंड झाल्यावर टाकायचं आहे मँगो. आता इकडे मँगो मिक्स केला आहे. हे उसको तो ठंडा होने देना चाहिए था ना.
हो गया. अब आइसक्रीम वाला.
तर चला आता आईस्क्रीम भरूया, <laughs> बघूया याचा काय प्रकार होतो, कशी लागते.
चलो उधर टेबल टेबल पे नहीं, गिर जाएगा.
टेबल नहीं बेटा, रुकिए ना.
हाँ
ए गिर जाएगा, रुकिए ना. किती घाई तिला. चारच बनले आहे बघा, हे दोन काढून टाका मग आता. थांब लाडो, लीजिए.
पीछे
बहुत चला बंद कर दीजिए.
तीन घंटे में हो जाएगा.
कितना एक घंटा नहीं नहीं होगा. तर आता ठेवली आहे फ्रीजमध्ये आईस्क्रीम. आता वाजले आहे नऊ, पाच ते सहा वाजेपर्यंत ठेवायची आहे ते म्हटले माझे मिस्टर, त्यांना माहिती आहे ना. तर बघू संध्याकाळी काय <laughs> निकाल लागतो याचा. <laughs> तर चला मग राहा व्हिडिओमध्ये कंटिन्यू. हो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, कारण की मला विराज बोलला मम्मी मला संध्याकाळी व्हिडिओमध्ये घे, मला सर्वांशी बोलायचं आहे, सर्वांनी मला एवढं प्रेम दिलं आहे तर मला सर्वांशी दोन शब्द बोलायचे आहे, मी तुमच्या संग बोलायचं आहे विराजला. तर मग आता तो आराम करतोय, जेवण वगैरे केलं, त्याला म्हणलं तू थोडंसं आराम कर, कारण त्या दिवशी रात्रभर जागला बसून राहिला, त्याला थोडंसं दगदग झाल्याने होतं आहे त्याला. प्रवासाने तर तिकडनं गावावरनं इकडं आला पुण्याला, तिथं असं झालं. म्हटलं त्याला म्हटलं तू आता एक दोन दिवस आराम कर. तर संध्याकाळी मी त्याला व्हिडिओमध्ये घेणार आहे विराजला, तर राहा मग व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघू. आज मी बनवते भेंडी, विराजला भेंडी खूप आवडते ना. आणि मी मीठ टाकून पाण्यामध्ये ठेवली होती, बघा ना किती घाण पाणी निघालं हे बघा. आता परत एकदा धुवून घेते. इकडे हे बनवते मसाला भरून पप्पांसाठी, लाडूच्या पप्पांसाठी, आमच्या आहोंसाठी. तुम्ही सगळे म्हणता पप्पा पप्पा काय करते, तर हे बनवते माझ्या मिस्टरांसाठी. <laughs> तर ही भाजी मी ना डायरेक्ट कुकरला बनवते. पडवळ आहे, याच्यामध्ये बटाटे पण टाकणार आहे. इकडे थोडंसं मसाला वाटला आहे, फक्त कांदे वगैरे आणि गरम मसाला टाकला आहे. कुकर गरम झाला आहे, तेल टाकते. डायरेक्ट मसाला कुकर लावणार आहे मी, खूप छान भाजी बनते.
तर तुम्हाला एक विचारायचं आहे, मी गावाला आहे ना कधीच ही भाजी बघितली नाही. म्हणजे मी लहानपणापासून मी हे कधी बघितलंच नव्हतं कधी गावाला. गावाला जायचं नाही मी बाजारात, पण इथं ना याला म्हणतात पडव पडवळ. तर आपल्या इकडे काय म्हणतात याला ते मला नक्की सांगा. हे ना मी हलकं फुलकं फ्राय करून घेतलं, इकडे मसाला पण झाला आहे. बटाटे पण टाकले बरं का मी फ्राय करून आतमध्ये. बघा तर मी भेंडी फ्राय करून घेते. आणि विराजला आहे ना खूप सिंपल भेंडी आवडते, त्याला मसाल्याची भेंडी नाही आवडत. म्हणजे एकदम ते कांदा मसाला असतो ना तो घेऊन आलेला आहे विराज येताना गावावरनं, तर ते टाकून बनवते मी भेंडी विराजसाठी, त्याला तशीच आवडते. हे कुकर आहे ना माझं खराब झालं आहे, याच्या शिट्या पण होत नाही, इकडनं हवा जाते. हे खराब झालं होतं, मग मी हे काढलं आहे नवीन. नवीन म्हणजे हे जुनं आहे, वापरत नव्हते मी, बघ सगळं डस्ट पडलेली बघा, ठेवून दिलेलं होतं. आता हे काढते वापरायला. मोहरी टाकली, मोहरी जिरे. आणि आईला विचारलं फोन करून विराज कसा खातो, कांदा मसाला आणि थोडी मिरची पावडर आईने सांगितलं.
गिरोगी.
विराजला असेच आवडते सिंपल एकदम. पप्पा का जूता लाओ,
तुम कहाँ छोड़ कर जाने वाले हो रे?
कहीं नहीं छोड़ के जा रहे, जाइए
जूता लेके आओ ना पापा का।
जाइए, जूता लेके आइए अंदर से.
चलन चलन चलन।
इकडे पप्पा चालले आहे ऑफिसला.
पापा तुम मुझे कहाँ छोड़ कर जाना?
जाइए ना, जूता लाइए ना पप्पा का, जाइए ना.
तुम मेरे कहाँ छोड़ कर जाना?
अरे जाओ जूता लेके आओ यार।
तुम मेरे कहाँ छोड़ कर जाने वाले हो?
कहीं नहीं।
रहे हो <laughs> विराज घेरे हिला.
चलो अभी हम
चलो आओ बेटा, फिर दादा के साथ खेलेंगे. चलिए जाने दीजिए पप्पा को, चलिए
ना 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 ना
अरे मैं आईपैड कंपनी को।
बैठोगी इस पे, इस पे बैठोगी लाडू, इस पे बैठोगी?
ना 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 ना।
चलिए आइए यहाँ पे, चलिए ना हम लोग खेलेंगे बेटा, आइए हम लोग खेलेंगे, आइए ये लगाएंगे, आइए जाने दीजिए, आइए.
हाँ जाइए खेलिए। हम हमारे ऑफिस। हाँ मतलब मम्मी तैयार,
मुझे भी आना है।
आ, नहा के जाएंगे, नहा के हम ऑफिस जाएंगे.
आप लोग तैयार, हाँ
ए नहा के जाएंगे,
ना।
आप तैयार हो जाओ ना,
ना
जाने दीजिए पप्पा को, नहा के जाएंगे.
ना
थोड़ा तैयार हो जाओ बेटा।
ना।
आप आईस्क्रीम ले. इकडे लाडोला नादी लावतीये, कारण की ती पप्पांना ऑफिसला जाऊन देत नाहीये. पप्पा गेल्यानंतर ती इतकी रडली तिच्या लक्षात आल्यावर.
हात मोबाईल
बघ आता झाली असेल आईस्क्रीम, खोल ये.
रुको रुको, खोली मत, रुको मैं खोलता हूँ.
पाणी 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 पडल. आता एकदम पक्की झाली आईस्क्रीम बरं का.
रुक जाओ, पानी में रहने दो उसको।
<laughs> पाच मिनिट थांब, पाच मिनिट थांब, पाच मिनिट रुक.
थोड़ा राहून दे दीपक, थोडा राहून दे पाणी, थांब. नसन झाली मला तर वाटतं अजून.
हम्म अब निकलो, देखो तो।
हाथ निकालो।
अरे यार,
अच्छा ठीक है, चम्मच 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 से खाओ, ठीक है, चम्मच से खाओ ना, मजा नहीं, ठीक।
चम्मच घेऊन ये, चम्मच. रुके लाडो, ते होतच नाही आईस्क्रीम. ते जे डबे आहे ना तेच चांगलं निघालं नाही त्या.
मिक्स करूंगी.
वो ना पतला डब्बा रहता है, ये ना बहुत मोटा है, समझो।
ए ऐक ना, चमचा घेऊन ये, चमच्याने खाऊ आपण असंच डायरेक्ट.
हाँ,
लो।
हा लाडो हे घे, चम्मचने खा.
चम्मच नहीं खाओ लाडू, ये लो.
ठीक है, दो दो दो.
देखो, रुको ना, देखता देखता हूँ.
तुझे पप्पा गेले ना.
ये देखो, ये देखो, खाओ, ये देखो एक बार, कैसा लग रहा है?
अच्छा.
कौन सा आइसक्रीम है ये? मैंगो है.
बाबा बाबा.
अरे रुको ना, ये देखो ना, ये देखो ना आइसक्रीम, ये देखो आइसक्रीम, ये देखो आइसक्रीम निकली, आइसक्रीम निकली.
अरे खाना खाना. अरे ऐसे नहीं रोते बेटा, मम्मा है ना, मम्मा है ना. अरे बेटा ऐसे नहीं करते. चलिए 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 चलिए.
अरे वापस
ए बेटा एक घंटा में पापा आ जाएंगे. देखिए दादा ने खोली आइसक्रीम, चम्मच से खाएंगे.
खुले, चलो चलो, खुल गए खुल गए खुल गए.
चलिए. वाव आग
हाँ सॉरी.
विराजला मारती, विराज को मारेंगे. ए दादा दा, दादा ने दादा ने ऑफिस भेज दिया ना पापा को.
चलो मैं भी जा रहा हूँ बाहर, जाओ, मैं जा रहा हूँ बाहर.
अय्या ये नहीं फेंकना बेटा, ऐसे नहीं करते बेटा, गुस्सा नहीं होना. आ जाएंगे एक घंटा में. अरे अरे अरे
तोड़ दिया.
तोड़ दिया.
अभी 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 क्या हुआ? तोड़ दिया तोड़ दिया तोड़ दिया तोड़ दिया तोड़ दिया, सब तोड़ दिया तुमने.
अरे टूट गया अब तो, सब टूट गया अब तो, सब टूट गया.
नहीं नहीं नहीं, तोड़ दिया. अरे बाप, तोड़ दिया पूरा तुमने.
चलो हम लोग आईस्क्रीम खाएंगे. हाँ चलिए चलिए.
हम्म, अच्छी आइसक्रीम, मैं भी आईस्क्रीम.
ए अजून एक आहे ना त्याच्यामध्ये.
हा आहे ना.
ए दादा सगळं उचल आहे, ही जाऊ दे आता हिला आता.
आता आता पाच मिनिटं ओरडून शांत होईल ती.
चलिए आइए.
ना.
ए तुटल पडदा, पडदा तुटल,
टाक वर पडता, तोडून ती नाही तर.
पडदा तुट जाएगा. इथं रोजचं असंच आहे, पार इतकं लपून लपून ठेवावं लागतं मला हिला.
<laughs>
दादा के साथ खेलिए ना, दादा है ना घर में, दादा के साथ खेलिए. मारना नहीं, मारना नहीं मेरे बेटा को, मेरे बेटा को मारेगी नहीं तुम,
नहीं मारूंगा, नहीं मारूंगा, नहीं मारूंगा. आता परत मार नको बेटा, बेटा बोल नको बोलू बेटा, जाऊन दे.
नहीं मारोगी मेरे बेटा को. अच्छा ठीक है ठीक है, नहीं बोलूँगी, चलो तुम ही मेरी बेटी हो. आइए आइए चलिए खाएंगे, बैठिए. कपडे वगैरे धुवून झालेत, वाट टाकली इकडे बघा. आणि इतकं ऊन आहे ना. माझी ना इथे एक दोरी होती, तुम्हाला दाखवते मी बघा. ही नाही कात्रीने कापून सुद्धा कापत नाही बरं का, ही प्लास्टिकची आहे. आणि याच्या आतमध्ये ना तुम्हाला सांगते वायर आहे. विचार करा, तुम्हाला एक सांगते, ही प्लास्टिकची आहे, ही काप कात्रीने सुद्धा कापल्या जात नाही आणि ही उन्हाने कापून तुटून गेली. विचार करा ऊन कसं आहे मग डेंजर. बघा उन्हाने तुटली बघा ही.
हॅलो, शुभ सकाळ. कशा तुम्ही? जय महाराष्ट्र. आता तुम्हाला जीवन करला है क्या?
<laughs> पुढचं बोलायला नाही सांगितलं मी तुला. <laughs> तर लाडूची झाली आहे आंघोळ.
देखो चौथी के अच्छी
बघा लाडूने चोटी घातली आहे, बघा वेणी घातली आहे असं तिचं म्हणणं आहे. कशी दिसती बघा, घ्या त्याला स्क्रीनशॉट घ्या आमच्या लाडूचा, किती सुंदर दिसती ना.
ये फोटो खींचते मेरा दोस्तों.
हां
हाँ, मैं फोटो खींचती हूँ.
फोटो खिचती हो?
हाँ ठीक है.
हो अच्छा, हां चला सगळेजण फोटो घेतात ते तुझा. पोज दे बरं एक छानपैकी. हं. हं. छान दिसतीये. आता संध्याकाळचे सात वाजले आहे आणि लाडूचे पप्पा आले आहे ऑफिसमधून. तर मी इकडे पोळ्या बनवल्या आहे गरम गरम आणि आमरस बनवलेला आहे संध्याकाळी. तर चला मग बघा. इकडे माझा स्वयंपाक झाला आहे. आता हे आहे पप्पांचं ताट. आता तुम्ही म्हणसान हे असं कसं, तर हा आमरस माझ्या मिस्टरांना आवडत नाही असा लिक्विडमध्ये, तर त्यांना असं खापा करून देत असते मी आणि पोळीबरोबर ते खायला छान लागतं. आणि याच्यामध्ये कसं साखर टाकत नाही आपण, हे डायरेक्ट खाल्लं जातं, म्हणून माझे मिस्टर साखर खात नाही जास्त. आणि दुसरी गोष्ट, हे आहे विराचं ताट. आता विराजला आहे याच्यामध्ये साखर, तर विराज तर खातो साखर, त्याला काही प्रॉब्लेम नाही, तो अजून लहान आहे. इकडे भेंडी, विराजने अगोदर डाळ भात भेंडी खाल्लेली आहे. आता त्याला मी पोळी आणि आमरस देते विराजला. तर हे आहे विराजचं आणि हे आहे लाडूच्या पप्पांचं. विराजला ही भाजी नाही आवडत, त्याच्यामुळे विराजला भेंडी बनवली, पण त्यांनी सगळी भेंडी खाल्ली, एवढीशीच भेंडी राहिलेली फक्त. <laughs> चला मग इकडे बसला आहे विराज जेवायला. इकडे लाडूसाठी ठेवला आहे, पण लाडू काही खात नाही आहे. आणि इकडे बसले आहेत पप्पा. काय झालं? <laughs> काय आलं हसायला?
पुढं काय?
काय हसतंय मग?
पुढं काय?
<laughs>
अरे बस.
अपने लिए बनाना है.
हां बस.
मेरा एक फ्रेंड इतनी
लाडू ना त्या दोघांना पण जेवण नाही करून देते, मस्ती करतीये. डाळ गरम आहे. हां पप्पा जेवण करते ना, थांब ना बाळा.
हॅलो,
हॅलो, कसे आहात तुम्ही?
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. तर आता संध्याकाळचे वाजले आहे नऊ आणि यांचं सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आहे. आणि आज बनवली होती <laughs> लाडूच्या पप्पांनी आईस्क्रीम. इतकी टेस्टी झाली होती ना, खरंच खूप छान झाली. पण माझ्याकडे ते डबे आहे ना, ते थोडंसं बरोबर नव्हतं, त्याच्यामध्ये ती जमलीच नाही आईस्क्रीम. पण काय सांगू मी तुम्हाला, अर्धा लिटर दूध होतं, त्याच्यामध्ये फक्त एकच चम्मच ते टाकली होती पावडर. कोणती रे
कोणते?
पावडर टाकली होती त्याच्यामध्ये, मी विसरले होते. <laughs> परत ऑन केला, कस्टर्ड पावडर टाकली होती फक्त एक चमचा, आणि मँगो मिक्स करून मग त्याच्यामध्ये ते मिक्स केलं, साखर टाकली आणि ठेवून दिलं फ्रीजमध्ये.
हां
पण काय सांगू तुम्हाला, अशी झाली ती आईस्क्रीम. विराजला खूप आवडली काकांनी बनवलेली आईस्क्रीम.
हां.
आणि विराज तुमच्याशी बोलते तर बोल.
हाय, तर thank you सगळ्यांनी एवढं सपोर्ट केलं. माझा रिझल्ट लागलो त्याच्यानंतर मम्मीने लाईव्ह केली होती वाटतं यूट्यूबवर माझे मार्क्स सांगितल्या वेळेस, तेव्हा मी सगळ्यांचे कमेंट वाचत होतो. सगळ्यांचे खूप चांगले कमेंट होते. सगळ्यांनी चांगलं सपोर्ट केलं मला, अजून करते. Thank you.
<laughs> तर विराज मला म्हटलं, मम्मी मला सगळ्यांना thank you बोलायचं आहे, कारण की विराजने तुमचे सगळ्यांचे कमेंट्स वाचले आहे. आणि त्या दिवशी तो मी लाईव्ह ऑन केले आणि त्या दिवशी तो लाईव्हला पण होता, तिकडे गावाला होता पण.
हो.
आणि आता पण तुम्ही काल विराज एअरपोर्टला होता तर तुम्हाला सुद्धा झोप नाही आली, मला झोप नाही आली. तर एक दोन ताईंची कमेंट आली, अहो मी मगाशी बघितलं की तुमचा विराज एअरपोर्टला होता, मला पण झोप नाही आली रात्रभर.
हां. <laughs>
मला इतकं छान वाटलं ना, म्हटलं बाई काय करतात त्या नातेवाईकाला, इतके छान मला माझे सबस्क्रायबर भेटले आहे. माझी ही फॅमिली इतकी छान आहे ना, माझ्यावर एवढे प्रेम करते.
हां.
आणि बघा ना, त्या ज्या ताई होत्या विराजला ज्या भेटल्या, त्यांनी त्याला बिर्याणी घेऊन गेले, त्याला खाऊ घातली आणि आ गिफ्ट पण दिलं.
गिफ्ट दिले त्यांनी खूप. गिफ्ट दिले त्यांनी.
आणि एवढं लांब त्या भेटायला पण गेल्या.
हो.
त्या राहायला कुठे आहे? विश्रांतवाडीला. तिथून एअरपोर्टला गेला विराजला भेटण्यासाठी त्या. म्हणजे हेच म्हणजे किती छान वाटलं मला की विराजला भेटले वगैरे असंच.
हो, खूप चांगले ते.
तर मला ही माझी यूट्यूब फॅमिली ना सगळे इतके छान सपोर्ट करता आणि त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे मनापासून आभारी आहे. आणि चला मग अजून काय, <laughs> नाही तर मग मम्मी बोलायला लागले का खूप बोलत बसती यांच्या संग.
<laughs> तसं नाही.
<laughs>
बोलते आता काय.
आणि चला मग जाऊ का, बाय.
बाय.